विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा पुरवठा विभाग याच्यामध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे, त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, जिल्हा पुरवठा विभागामध्ये एकूण एकशे दहा पदे रिक्त आहेत आणि काही दिवसामध्येच ही पदे भरण्यात येणार आहेत अशी आजची बातमी आहे. तर याच्यामध्ये बघा, लोकसत्ता या न्यूजपेपरमध्ये बातमी आलेली आहे. तर यात काय सांगितलेलं आहे, पुणे जिल्हा पुरवठा कार्यालयासाठी एकशे तेहतीस आणि शहर अन्नधान्य वितरण कार्यालयासाठी एकूण शहात्तर असे पुणे जिल्ह्याकरता दोनशे नऊ इतके पदे मंजूर आहेत. त्यापैकी तब्बल एकशे दहा पदे ही रिक्त असल्याची कबुली राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी विधानमंडळ विधानमंडळात दिलेले आहे. तर विधी विधा विधिमंडळ अधिवेशनात विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना अन्न व नागरी पुरवठा मंत्री भुजबळ यांनी माहिती दिलेली आहे. ते म्हणाले की पुणे जिल्ह्यात अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना मिळून एकूण नऊ लाख एकसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी शिधापत्रिका आहेत. <clears throat> तर याच्यामध्ये खात्याच्या आकृतीबंधाबाबत शासन शुद्धीपत्रिका शुद्धीपत्रक पंधरा डिसेंबर दोन हजार बावीसनुसार जिल्हा पुरवठा कार्यालय पुणेसाठी एकशे तेहतीस, शहर अन्नधान्य वितरण कार्यालयासाठी शहात्तर अशी मिळून पुणे जिल्ह्यातील दोनशे नऊ इतकी पदे मंजूर करण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये सद्यस्थितीमध्ये <clears throat> जिल्हा पुरवठा कार्यालय पुणे येथे एकोणसाठ व अन्नधान्य वितरण कार्यालय पुणे येथे चाळीस असे नव्याण्णव अधिकारी व कर्मचारी कार्यरत आहेत. <clears throat> पुरवठा विभागाची पन्नास टक्के पदे रिक्त असल्याचे आणि मंजूर पदापेक्षा प्रत्यक्षात कमी पदे भरल्याची बाबत बाब अंशतः खरी आहे. तर याच्यामध्ये बघा, एकूण दोनशे ब्या एकूण जे पदे आहेत ती दोनशे नऊ आहेत मंजूर, परंतु या दोनशे नऊ पदांपैकी दोनशे सॉरी एकशे दहा पदे ही रिक्त आहेत. तर असे टक् अशा पद्धतीने या विभागामध्ये पन्नास टक्के पदे ही रिक्त आहेत आणि येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये ही पदे भरण्यात येणार आहेत अशी माहिती विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये ही एकूण एकशे दहा इतके पदे आहेत ती भरण्याची कार्यवाही लवकरात लवकर होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.